नमस्कार. नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. मी राहुल तांबे चिंचपूरमधून. या लाईव्हला पटकन. कोण कोण आहे या लाईव्हला? नमस्कार. नमस्कार, काय म्हणता? नमस्कार. तर हिवाळी बॅचचं नियोजन आता चालू झालेलं आहे. थंडी पण भरपूर वाढलेली आहे. तर बॅचचं नियोजन व्यवस्थित आणि चांगलं केलं तर नक्कीच बॅचेस सक्सेस होऊ शकतात. थंडीमध्ये पानकागदचा जर वापर केला तरी पण काय अडचण येत नाही. जी इनर असते ती इनर जरी वापरली आपण रॅकवरती चारी बाजूंना, शक्यतो एक 2-3 दिवसांनी मी व्हिडिओ टाकनच त्याचा. थंडीच्या बॅचमध्ये आपण कसं मेंटेन केलं पाहिजे वातावरण, रॅकवरती आपण कसं जे पानकागद असतो छोटा, तर त्याचा कसा यूज करायचा हे पण आपण बघणार आहे. नक्कीच शेतकऱ्यांना थंडीच्या बॅचमध्ये फायदा होईल. कोण कोण लावलेला आहे? या पटापटा. नमस्कार दिनेश भाऊ, नमस्कार. काय बॅच वगैरे चालू आहे का? लिंक पाठवली आहे सगळ्या ग्रुपवरती, या सर्वांनी लावेल पटकन. हो का? किती बॅच चालू आहे वगैरे? तर सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. आनंद खंडे नमस्कार भाऊ. थंडीच्या बॅचचं नियोजन वगैरे कसं करू राहिले आता सध्या शेतकरी? कोणाची काही नवीन पद्धत वगैरे असेल तर सांगा.
बीड, बारामती, सोलापूर, सांगली, लातूर, कर्नाटक या भागामध्ये पूर्णपणे मी एक 4-5 दिवस आत्ता गेलो होतो. आत्ता चॉकी आणली 125 अंडी. हो, काय अडचण नाही. चॉकीला रूम हीटर जरी वापरलं तरी चालतंय. नाही, चॉकी डायरेक्टमध्ये नेली वाटतं ना? हो, मला वाटलं चॉकी घरी बनवली काय. तर या भागामध्ये मी पूर्णपणे एक 5-6 दिवस गेलो होतो. तर आता उद्या YouTube चॅनलला आपल्या व्हिडिओ टाकेनच मी तसा. सोलापूर जिल्ह्यातील नवले पाटील असं त्यांचं नाव आहे. तर एकच नंबर त्यांच्या बॅच वगैरे असतात. जवळपास 6 एकर रेशीम शेतीची लागवड त्यांनी केलेली आहे. ते 6 एकरातून वार्षिक उत्पादन जर झालं त्यांचं तर 30 लाखापर्यंत आहे. 30च्या प्लस पण जातं. माल कसा निघतो यावर डिपेंड असतं. तर 6 एकर तुती लावलेली आहे, प्लस चॉकी वगैरे पण ते घरीच बनवतात. आणि 6 एकरात 3-3 एकराचे प्लॉट असे 2 टप्प्यात त्यांनी केलेले आहे. किंवा मग पाला जर पाल्याची क्वालिटी चांगली असेल किंवा वाढ त्या पद्धतीत असेल तर 2-2 एकराचे असे 3 बॅच वगैरे घेत असतात. म्हणजे 12 महिन्यात ते 12 बॅच घेतात. तर त्यांची बॅचची जी संख्या असते 500-600 अंडीपुंज, जसं वातावरण बघून त्या हिशोबाने अंडीपुंज घेत असतात. तर कमीत कमी 2.5-3 लाखाची त्यांची दर महिन्याची पट्टी असते. त्यांनी मला प्रत्यक्ष दाखवलं पण, सगळ्या गोष्टी मी बघितल्या पण. पण त्यावेळेस नेमकं त्यांची बॅच सुरू नव्हती. तर बाकीचं मी तुतीच पाला वगैरे कसं नियोजन केलं पाहिजे हे पण त्या व्हिडिओमध्ये सांगितले. तो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच, आपल्या YouTube चॅनलला अपलोड करीन तो व्हिडिओ उद्याचा. तर जवळपास 100-150 फूट त्यांचं शेड पण आहे. त्यावरती 500 ते 600 अंडे पुंजाची ते घरी स्वतः चौकी बनवून बॅच काढत असतात. तर अतिशय चांगलं नियोजन आहे सोलापूर भागामध्ये. प्रत्येक शेतकरी म्हणजे बघण्यासारखी शेती आहे त्या भागामध्ये. नुसतं रेशीम शेतीच नाही पण इतर पण पेरू असेल, डाळिंब असेल, केळे असेल, बऱ्यापैकी प्रयोग वगैरे शेतीमध्ये करत असतात. तर चांगले पैसे पण कमावतात ते लोक त्या साईडचे. तर त्यांचं एक तंत्र हे म्हणतात आपण कसं करतात बुवा, पद्धत, हां, पद्धत कशी करतात ते चांगली. मिराजी घुमरे पाटील नमस्कार. तर त्यांची जी पद्धत आहे शेतीमध्ये नियोजन करण्याची ही एकच म्हणजे चांगली वाटली मला.
तर त्या पद्धतीने जर आपल्या सर्व शेतकऱ्यांनी जर काम केलं तर काय अडचण येणार नाही. रेशीम शेतीमध्ये आता खरं तर आपण सगळे रेशीम शेतकरीच आहे. तर रेशीम शेतीमध्ये नियोजन करत असताना ज्या वेळेस आपली आधीची बॅच जात असते, ती बॅच गेल्यानंतर आपली दुसऱ्या बॅचचं जे नियोजन असतं, मग भले ती आपली 10 दिवसांनी येणार असो किंवा मग 2 महिन्यांनी येणार असो, पण त्या आधीच्या बॅचचं जे आपण नियोजन केलं असतं, ती बॅच आपण कोश वगैरे विकलं असेल, तर त्यानंतर नियोजन आपण शेड क्लिनिंग कसं करतो यावर डिपेंड असते जी पुढली बॅच आपण घेणार आहे ती. कारण जर शेड आपलं पूर्ण निर्जंतुकरण जर झालं नाही तर जी येणारी बॅच असते आपली पुढली, तिला पण तो प्रॉब्लेम येत असतो. तर त्यासाठी शेड निर्जंतुकरण कसं करायचं, आपल्या YouTube चॅनलवर व्हिडिओ पण टाकलेले आहे तशी मी. जर व्हिडिओ नसेल बघितले तर ते नक्की चॅनलवर जाऊन बघून घ्या. तसं कुशल भाऊ नमस्कार. तर त्यामध्ये असं शेडचं नियोजन आहे क्लिनिंगचं, तर स्टेप बाय स्टेप पद्धतीनं सांगितलेलं आहे. प्रत्येक त्याचा प्रॉपरली असा व्हिडिओ काढून आपण व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती. प्रोफेशनली काय आपण व्हिडिओग्राफर नाही का काय नाही, साधं सिंपल माणूस आहे. आपला मोबाईल काढायचा, व्हिडिओ काढायचा, थोडंफार एडिट करायचा आणि टाकून द्यायचा. तर व्हिडिओमध्ये थोडंफार सर काही चुकलं तर सांगू शकता तुम्ही, सांगत जा. तर फक्त आपण एक शेतकऱ्यांना माहिती पुरवण्याचं काम करत आहे, तर त्यातून बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती पण पोचत आहे आणि हे पण होतं आहे, व्हिडिओ बघून पण शिकतात. माझी बॅच जाऊन आता 1.5 महिना 15 तारखेला पूर्ण होईल, 18 तारखेला 1.5 महिना पूर्ण होईल, तर 16 तारखेला माझी परत दुसरी बॅच येते. म्हणजे 1.5 महिन्यात मी बॅच कशी घेतली हे पण आपल्या YouTube चॅनलवर सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने जर आपण काम केलं, शेड क्लिनिंग हा लय फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर शेड क्लिनिंग जर झालं तर पुढली बॅच आपली चांगली निघत असते. तर शेड क्लिनिंगसाठी शक्यतो आपण कळीचा चुना, ब्लिचिंग पावडर आणि त्यानंतर मग शहरी स्वच्छ अस्त्र याचा वापर करायचा असतो. तर चांगल्या पद्धतीने जर आपण शेड क्लिनिंग केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. चंद्रिका टाकल्यानंतर शिल्लक अळी कधी वेचायला पाहिजे? तिसऱ्या दिवशी आपण पूर्णपणे ज्या चंद्रिकावरती अळ्या असतात, एक तर त्या जर चांगल्या असेल तर साईडला घेऊन एका चंद्रिकेवर टाकून द्यायच्या. जर त्या अळ्या खराब झालेल्या असेल, काळ्या वगैरे पडेल असेल, तर त्या आपण लगेच तिसऱ्या दिवशी फेकून द्यायच्या काढून. कारण त्या अळ्यांमध्ये ज्या आधीच्या अळ्या असतात त्यामध्ये फरक पडतो आणि मग ह्या अळ्या राहिलेल्या शिल्लक असतात, शक्यतो त्यांचे कोश हे पोचट होत असतात. तर त्यासाठी आपण तिसऱ्या दिवशी अळ्या चंद्रिकेवरून वेचून घ्यायच्या.
नॉन स्पिनिंगचा प्रॉब्लेम नेमकं कशामुळे येतो? नॉन स्पिनिंगचा विषय असा आहे, तो स्लो पॉयझनिंगचा प्रकार आहे, पण त्याला मग एक स्लो पॉयझनिंग म्हणताय किंवा हे त्याला नॉन स्पिनिंग असं नाव पडलेलं आहे. स्लो पॉयझनिंग आणि नॉन स्पिनिंग हा प्रकार एकच आहे. स्लो पॉयझनिंग असे होते, आपण एखाद्या शेतातून स्प्रे वगैरे मारायला असेल किंवा शेडच्या कडेने कोणी स्प्रे मारला तर त्याचा इफेक्ट त्या आपल्या शेडमधल्या अळ्यांना होतो. आळ्या पूर्णपणे मरत नाही. मग आपण कसं एखाद्या आळीला पॉयझनिंगचं जर पान गेलं तर आळी ही पूर्णपणे डॅमेज होऊन मरून जाते. तर तो प्रकार होत नाही याच्यात. स्लो पॉयझनिंगमध्ये आळी पूर्णपणे चांगली दिसते, तिची ग्रोथ पण होत असते, डेली पाला पण खाते, शेवटपर्यंत आळी पाला खाऊन शॅम्पल दाखवत नाही. त्याला नॉन स्पिनिंग असं म्हणतात. त्याच्यामुळे त्याला नॉन स्पिनिंग हे नाव पडलेलं आहे. तर नॉन स्पिनिंग हा फक्त स्लो पॉयझनिंगचा प्रकार आहे. त्यानंतर चंद्रिका टाकून आज तिसरा दिवस आहे, तर कोश कधी वेचावे सर व अजून काय काळजी तिसरा दिवस घ्यावे? उद्या आनंद भाऊ, उद्या चंद्रिकावरती ज्या आळ्या असेल त्या पूर्णपणे वेचून घ्या. त्याच्यात जर चांगल्या आळ्या असेल तर त्या आळ्या आपण साईडला एखाद्या दोन चंद्रिकावरती टाकून ट्रेमध्ये चंद्रिका टाकायची आणि त्यावरती आपण टाकून द्यायचे त्या आळ्या. आणि जर आळ्या खराब असेल तर ते पूर्णपणे एक तर जाळून टाका, नाही तर लांब नेऊन फेकून द्या, खड्डा करून त्याच्यात गाडून टाका, पुरून टाका. तुमचा लागवड किती अंतरावर आहे आणि प्लॉटला किती वर्ष झाले? सुरेश भाऊ, प्लॉटला बरेचसे वर्ष झाले. नवीन आता मी प्लॉट लागवड केलेला आहे, त्याला 2-2.5 वर्ष झालेले आहे. जुने प्लॉट मी शक्यतो आता काढूनच टाकले, त्याच्यामुळं जुना प्लॉटचा काही विषयच नाही राहिला. 2-1 वर्षाची आत्ता ही प्लॉट आहे नवीन. थोडी शेती जागा बदलून घेतली. जुने प्लॉट बरेच वर्ष झाले होते, त्याच्यामुळं मग ती तुती काढली. पण ती काढायच्या आधी मी या तुतीची लागवड केली होती. ही पूर्णपणे चांगला प्लॉट चालू झाला, त्याच्यानंतर ती तुती काढली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही येत काय. माझं अंतर लागवडीचं 6 जोडवळ पद्धती माझी 6 फुटात दोन्ही गल्ल्यांचं अंतर आहे आणि जोडवळीमधलं 3 फूट अंतर आहे. आणि रोपं मी अंदाज पंचेचाळीस अशी 1 फुटाच्या पुढंच लावलेली आहे. शक्यतो मी आत्ता कालच कर्नाटकमध्ये होतो, तर त्या शेतकऱ्यांचं पूर्णपणे व्हिडिओ पण बनवलेला आहे. मी 1-2 दिवसात तो व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलला टाकणार आहे. तर त्या शेतकऱ्यांची लागवड बघून मीच हँग झालेलो आहे. त्या शेतकऱ्याने तुतीमध्ये जे अंतर असतं ते तर एक 10-12 फूट तर ठेवलेलंच आहे, पण त्यामध्ये ऊसाची पण लागवड केलेली आहे. म्हणजे ऊस पण गायांना तो एक 10-15 फुटापर्यंत गेल्यानंतर गायांना वापरतो, गायांना तोडून घालण्यासाठी. आणि बाकीचं जे अंतर आहे त्यामध्ये त्याची तुती पण आहे. म्हणजे सिंगल सरी 10 फुटावर अंतर आहे, म्हणजे दोन्ही सऱ्यांमधलं 10 फूट अंतर आहे. आणि चौकी पूर्णपणे चौकीसाठी तो पाला वापरत असतो, कारण चौकी सेंटर आहे त्याचं. तर कर्नाटकमध्ये एवढ्या लेवलपर्यंत शेतकरी रेशीम शेती करतात. ते सगळ्या गोष्टीच मी व्हिडिओ पण बनवलेला आहे, लवकरच आपल्या YouTube चॅनलवर टाकेल, तर तो नक्की बघून घ्या. म्हणजे शेतकऱ्याला बऱ्यापैकी फायदा होईल त्याचा. इम्युनिटीचा पण इश्यू असतो, सकाळी 11 वाजता 40 असते, त्यावर काय करावे? आता ह्युमिडिटी शक्यतो पावसाळ्यात जास्त असते, त्यानंतर थंडीमध्ये पण जास्त असते, कारण थंडीच्या ज्या हवा असते त्यावरती जे दव असतं, दवामुळे शेडमध्ये आर्द्रता ही वाढत असते. तर त्यासाठी आपण आपल्या आळ्या आपण शेडमध्ये नेल्यानंतर 1-2 दिवसातून आर्द्रता जर शेडमध्ये कंटिन्यू असेलच, बेड ओला असेल, कारण बेडमध्ये पण आर्द्रता ही वाढत असते आणि बेडमध्ये आर्द्रता वाढल्यानंतर बुरशी तयार होते आणि बुरशी तयार झाल्यानंतर त्या बुरशीचा इफेक्ट आपल्या डायरेक्ट आळ्यांवर अटॅक होत असतो. तर त्यासाठी आपण काय करायचं, 2 दिवसातून एकदा चुना, विजेता आणि सप्लिमेंट हे सगळं मिक्स करून आपल्या आळ्यांची संख्या किती त्यानुसार आपल्याला पावडर किती लागेल त्या हिशोबाने आपण धुराणी करायची असते, जेणेकरून जो बेड असतो तो पूर्णपणे सुकून जातो. बेड ड्राय झाल्यानंतर जी बुरशी असते बेडमधली ती वाढत नाही. पण एक बॅच गेल्यानंतर दुसऱ्या बॅचमध्ये पण तर.